नमस्कार, मी Shriranjan Awate. आज भाऊबीज आणि भाऊबीज असल्यामुळे आज माझा बहिणींसोबत फोन झाला. माझी सख्खी बहीण, माझ्या मावस बहिणी, माझी मामे बहीण, सगळ्यांसोबत छान गप्पा झाल्या. आणि भाऊबीज म्हटलं की मला शाळेमध्ये असतानाची एक कविता आठवते. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटीशी कविता होती आणि मला अजूनही ते चित्र बालभारतीच्या पुस्तकातलं आठवतं की भाऊ बहिणीचं प्रेम कसं असतं. त्यामुळे भाऊबीजेचा हा दिवस भाऊ बहिणीचं प्रेम सांगणारा, त्याचं प्रतीक असलेला. आणि आज बहिणींचे फोन होतेच, त्या सगळ्याच माझ्या लाडक्या बहिणी आहेत. कुठलीच बहीण दोडकी बहीण नाही आहे. आणि त्यांना 1,500चं बक्षीस किंवा 1,500ची ओवाळणी नाही दिली तरीसुद्धा त्या खुश असतात, तरी त्या लाडक्याच असतात. त्यांचे फोन झाले, इतर अनेकांचे फोन झाले आणि फोनवरती गप्पा मारत असताना मला अनेकांनी विचारलं की अरे आज तू एवढं निवांत कसं काय बोलतोयस, आज तुला सुट्टी आहे की काय? मी म्हटलं हो, मला सुट्टी आहे. आणि मग एक बहीण तर मला म्हणाली की भाऊबीजेची सुट्टी Thailand मध्ये कसं काय, तू तर बँकॉकमध्ये आहेस, तिथल्या विद्यापीठात आहेस, तिथं आज कशाची सुट्टी? म्हटलं अनेकांना हा प्रश्न आहे तर सगळ्यांनाच उत्तर द्यावं. तर आज सुट्टी होती. आजचा दिवस हा Thailand मधला नॅशनल हॉलिडे अर्थात राष्ट्रीय सुट्टीचा दिवस म्हणून जाहीर केलेला आहे. आणि याला चुलालॉंगकॉर्न मेमोरियल डे, चुलालॉंगकॉर्न स्मृती दिवस असं या दिवसाला म्हटलं जातं. हे जे चुलालॉंगकॉर्न आहेत ते राजे होते, पाचवा राम असं त्यांना म्हटलं जातं. आत्ता सध्या Thailand मध्ये 10वा राम हा राजा आहे आणि Thailand मध्ये राजेशाही आहे, संवैधानिक राजेशाही आहे, कॉन्स्टिट्युशनल मोनार्की आहे. म्हणजे निवडणुका होतात, संसद आहे वगैरे सगळं एका बाजूला, पण तरीसुद्धा इथे मोनार्की आहे अर्थात राजेशाही आहे. त्यामुळे हा जो पाचवा राम आहे, चुलालॉंगकॉर्न असं त्यांचं नाव. आणि गंमत अशी की मी जिथं राहतोय त्या भागाचं नाव दुसित. हा सुद्धा राम पाचवा, त्याच्या नावानं जो रोड आहे, त्याच्या नावाचा जो रस्ता आहे, त्याच्यापासून अगदी जवळ मी राहतोय. हा जो राजा आहे चुलालॉंगकॉर्न, हा किंग मॉन्कूट यांचा पुत्र आणि त्यांचा दिवस हा आजचा विशेष दिवस किंवा स्मृती दिवस कारण 1910 साली 23 ऑक्टोबर 1910 रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे हा स्मृती दिवस आहे चुलालॉंगकॉर्न यांचा. 1853 ते 1910 हा त्यांचा कालखंड आहे. आणि खरं म्हणजे अनेक राम होऊन गेले, अनेक राजे होऊन गेले, पण तरीसुद्धा चुलालॉंगकॉर्न यांचं विशेष महत्त्व आहे. ते विशेष महत्त्व यासाठी आहे कारण त्यांनी खूप महत्त्वाचे मूलभूत अशा प्रकारचे बदल Thailand मध्ये केले. म्हणजे 1853 ते 1910 या कालावधीमध्ये आपल्याला कल्पना आहे की ब्रिटिश आणि फ्रेंच सैन्य हे सगळ्या बाजूंनी आपल्या साम्राज्याचा विस्तार करत होतं. अशा काळामध्ये चुलालॉंगकॉर्न हे राजे झाले आणि आल्यानंतर, सत्तेवरती आल्यानंतर म्हणजे राजेशाहीतूनच वंशपरंपरेतनं ते राजे झाले. आणि त्यांनी महत्त्वाची पहिली जर कुठली गोष्ट केली असेल तर ती ही की त्यांनी गुलामगिरी नष्ट केली. म्हणजे मला गंमत अशी वाटली की 1853 ते 1910 हा तोच कालखंड आहे. आपल्या कल्पना आहे की त्या काळामध्ये गुलामगिरी नावाचं पुस्तक महात्मा फुले लिहित आहेत. त्याच साधारण नंतरच्या कालखंडामध्ये राजर्षी शाहू महाराज सुद्धा गुलामगिरी नष्ट व्हावी यासाठी प्रयत्न करतायत. आपल्याकडचे सयाजीराव सुद्धा मानवी प्रतिष्ठा सर्वांना मिळावी यासाठी प्रयत्न करतायत. आणि Thailand मध्ये सुद्धा चुलालॉंगकॉर्न हे गुलामगिरी नष्ट व्हावी, सर्वांना समान वागणूक मिळावी यासाठी प्रयत्न करतायत. राजेशाहीची चौकट आहे, पण त्या राजेशाहीच्या चौकटीमध्ये सुद्धा सर्वांना समान हक्क मिळावेत यासाठीचा त्यांचा हा प्रयत्न विशेष उल्लेखनीय होता. त्याशिवाय त्यांनी नोकरशाहीमध्ये बरेच बदल केले, न्यायिक व्यवस्थेमध्ये सुधारणा केली, बऱ्याच गोष्टी ह्या ब्रिटिशांसारख्या केल्या. तुम्ही जर आत्ता पाहिलं तर Thailand चा जो भाग आहे त्याला लागूनच म्यानमार आहे, लाओस आहे, कंबोडिया आहे. अशा प्रकारे अनेक देश आजूबाजूला असलेला असा हा प्रदेश आहे. आपण जर पाहिलं तर बाकीचे सगळे भाग हे ब्रिटिशांच्या वर्चस्वाखाली आले. काही ठिकाणी फ्रेंचांचं राज्य आलं, काही ठिकाणी उदाहरणार्थ गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं राज्य आलं, पण Thailand मात्र कॉलोनाइज झाला नाही. Thailand हा वसाहतवादापासून मुक्त राहिला. ही गंमत झाली कशी? त्याला सुद्धा एका परीनं, एका अर्थानं चुलालॉंगकॉर्न कारणीभूत आहेत. चुलालॉंगकॉर्न हे अतिशय हुशार आणि मुत्सद्दी असे राजे. त्यांनी काय केलं तर त्यांनी सुरुवातीलाच ब्रिटिशांप्रमाणे किंवा युरोपियन लोकांप्रमाणे राहणी स्वीकारली. आपली मुलं जी आहेत ती युरोपात शिकायला पाठवली. त्यामुळे सगळी युरोपीय राहणी, म्हणजे आत्ताही तुम्ही जर Thailand मध्ये आलात, बँकॉकमध्ये आलात, तुम्हाला असं दिसेल की इथलं लोकांचं राहणीमान जे आहे ते बऱ्यापैकी पाश्चात्य वळणाचं आहे. इथं वसाहतवाद नसताना सुद्धा. ही त्यातली गंमत आहे. आता <coughs> हे सगळी ज्याला म्हणतो की मुत्सद्दी किंवा डिप्लोमसी करत असताना एका बाजूला फ्रेंच होते, दुसऱ्या बाजूला ब्रिटिश होते. तर लाओस आणि कंबोडियाचा भाग जो आहे, म्हणजे आता तेव्हा काही सीमारेषा आखल्या गेलेल्या नव्हत्या, त्यामुळे आपल्या भाषेत बोलायचं तर अखंड Thailand जर आपण विचार केला तर त्यामध्ये लाओसचाही भाग होता, कंबोडियाचाही भाग होता. तर लाओस आणि कंबोडिया जो आहे तो भाग त्यांनी तिथं फ्रेंच सैन्याचं आक्रमण होऊ दिलं. त्यांना त्यांच्या एकूण साम्राज्यामध्ये लाओस आणि कंबोडिया हे जोडलं गेलं. तर लाओस आणि कंबोडिया हा जो भाग आहे हा फ्रेंचांच्या साम्राज्यामध्ये समाविष्ट झाला, पण Thailand मात्र त्यांनी वाचवलं. तेव्हा Thailand म्हटलं जात नव्हतं, सयाम म्हटलं जायचं. सयाम या शब्दाचा अर्थ असा लँड ऑफ स्माइल्स, म्हणजे स्मितहास्यांचा प्रदेश, स्मितहास्यांचा हा सगळा भूभाग आहे. आणि मग एका बाजूला फ्रेंचांसोबत अशा प्रकारे डील केलं, दुसऱ्या बाजूला ब्रिटिशांसाठी सुद्धा हा भाग बफर स्टेट राहील. एक प्रकारे फ्रेंच आणि ब्रिटिश यांच्यामध्ये ज्याला म्हणतात की प्रचंड असा जे काही संघर्ष होता त्याच्यामध्ये ही जमीन, हा भूभाग जो आहे हा थोडासा बफर असल्याप्रमाणे काम करेल, अशा प्रकारची योजना ही चुलालॉंगकॉर्न यांनी आखली आणि त्यांनी ब्रिटिशांना सुद्धा हे कन्व्हिन्स केलं. एवढंच नव्हे तर काही ब्रिटिश जे नकाशा तयार करणारे लोक आहेत त्यांना सोबतीला घेतलं, त्या एक्सपर्ट्सना सोबतीला घेतलं आणि आजची जी Thailand ची सीमारेषा आहे ती त्यांनी आखली. आणि मग आपल्या असं लक्षात येईल की या सगळ्या कालखंडामध्ये, म्हणजे जेव्हा आपला कल्पना आहे की भारतासारखा मोठा उपखंड हा ब्रिटिशांच्या पूर्ण ताब्यात गेलेला आहे, म्हणजे आता पाकिस्तान पण त्याच्यामध्ये येतं, बांगलादेश त्याच्यामध्ये येतं, म्यानमारचा भाग सगळा येतो. म्हणजे एका बाजूला म्यानमारकडे ब्रिटिशांचं सैन्य आहे, दुसऱ्या बाजूला कंबोडिया आणि लाओसमध्ये फ्रेंचांचं साम्राज्य आहे आणि इथे मधोमध Thailand असा भूभाग आहे की ज्यांनी आपलं इंडिपेंडन्स, आपलं स्वातंत्र्य हे अबाधित राखलं. म्हणजे राजेशाहीच होती, राजाच तिथं होता, आजही राजा आहे, पण आपलं स्वातंत्र्य, आपलं वेगळेपण हे Thailand नं राखलं. याच्यामध्ये चुलालॉंगकॉर्न यांचा फार मोठा वाटा आहे आणि त्यांच्यामुळेच, म्हणजे त्यांचा एका अर्थानं त्यांची स्मृती जागवणं हे Thailand साठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे Thailand च्याच एका विद्यापीठामध्ये मी आता शिकवतोय, बँकॉकमध्ये मी एका विद्यापीठात शिकवतोय, पण बँकॉकमधलं किंवा Thailand मधलं पहिलं विद्यापीठ जे आहे ते चुलालॉंगकॉर्न यांच्या नावानं स्थापन झालं 1917 साली. आणि म्हणजे 1910ला चुलालॉंगकॉर्न गेले, पण 1917 साली त्यांच्या नावानं, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे विद्यापीठ सुरू झालं. योगायोग असा की अगदी काही दिवसांपूर्वीच मी त्या विद्यापीठात गेलो. माझ्या घरापासून अगदी मला वाटतं 4-5 किलोमीटर अंतरावरती हे विद्यापीठ आहे आणि Thailand मधलं क्रमांक 1चं हे विद्यापीठ आहे. म्हणजे 1917 सालची या विद्यापीठाची स्थापना, इतकं जुनं, म्हणजे जवळपास 100हून अधिक वर्षांचा वारसा या विद्यापीठाला आहे. आणि म्हणजे माझं विद्यापीठ सुद्धा जवळपास 88 वर्ष जुनं आहे, सुवान सुनंदा राजाभाट विद्यापीठ. गंमत म्हणजे ते विद्यापीठाला थाई भाषेमध्ये महाविद्यालय असं म्हणतात. आपण कॉलेजला महाविद्यालय म्हणतो, इथे हे विद्यापीठाला महाविद्यालय असं म्हणतात. तर हे विद्यापीठ हे Thailand मधलं तर क्रमांक 1चं आहेच, पण आशियातलं आणि एकूण जगभरातल्या रँकिंगमध्ये सुद्धा फार महत्त्वाचं, मोलाचं असं हे विद्यापीठ आहे. मोठं योगदान देणारं असं विद्यापीठ आहे. सामाजिक शास्त्रांसाठी, त्यातही राज्यशास्त्रासाठी अतिशय प्रसिद्ध असं हे विद्यापीठ आहे. चुललोंगकॉन या शब्दाचा अर्थच होतो मुळामध्ये डोक्यावरचा मुकुट, एक अलंकार. आणि त्यामुळं Thailand साठी चुललोंगकॉन हे एखाद्या मुकुटासारखे आहे. त्यांच्या नावाचा अर्थच तो आहे. ते पाचवा राम या नावानं ओळखले जातात आणि इथले अनेक रस्ते हे वेगवेगळ्या क्रमांकाचे जे राम आहेत, म्हणजे आत्ता सध्या 10वे राम हे राज्य करतायत. पाचवे राम जे आहेत, पाचवा राम जो आहे तो चुललोंगकॉन होते आणि त्याच्यामुळे त्यांनी शिक्षणामध्ये सुद्धा फार महत्त्वाची भूमिका बजावली असं आपल्याला दिसतं. त्यामुळे आजच्या माझ्या सुट्टीचं कारण हे ते होतं की चुललोंगकॉन यांचा हा स्मृती दिवस होता. प्रत्येक देशाचा आपला एक इतिहास असतो आणि प्रत्येक देशामध्ये अशा प्रकारची काही परिवर्तनवादी, देशाला दिशा देणारी अशी काही माणसं असतात. चुललोंगकॉन हे त्यापैकी एक होते. त्यामुळेच मी आज सुट्टीच्या दिवशीसुद्धा तुमच्याशी बोलू शकतो. धन्यवाद.